नमस्कार मित्रांनो, कृषी सारथी मंगेश या यूट्यूब चॅनलवर मी आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, माझ्या मागे जो आपण बघत आहात हा ऊस माझ्या शेतातील आहे. या ऊसाची आपण लागण रोप पद्धतीने केली आहे. ट्रे, कोकोपीट आणि बडकटर आणून आपण ही याची नर्सरी स्वतः घरी तयार केली होती आणि आज या ऊसाला दहा महिने कंप्लीट झाले आहे. मित्रांनो, दहा महिन्यामध्ये सरासरी पंचवीस कांडी झाली आहेत. मित्रांनो, हा ऊस आहे आपला, एकदम जबरदस्त वाढ झाली आहे मित्रांनो. रोप लागण केली होती मित्रांनो आपण. आणि आमच्या इकडं बऱ्याच जातीवर पिवळ्या प्रकारचा रोग येत आहे. काही पानं पिवळ्या प्रकारची होऊन वाढ खुंटली आहे मित्रांनो, पण याच्यावर अशी काहीही समस्या दिसून आली नाही आहे व्हरायटीवर. मित्रांनो, व्हरायटीचं नाव सांगा, कारण की शंभर टक्के मला पण व्हरायटी माहीत नाही. मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये कांडी कीड, पोका बोईंग मित्रांनो याच्यामध्ये कमी आहे. शेताच्या कडेनं बावीस ते के तेवीस कांडी झाली आहेत मित्रांनो. आणि शेताच्या मधोमध म्हणजे मधामध्ये, ऊसवाल्या शेतकऱ्यांना माहीत आहे की ऊसाची कांडी ही मधामध्ये आतमध्ये बाहेरच्यापेक्षा चार ते पाच कांडी मित्रांनो जास्त असतात. आता आपण काय मधामध्ये जाणार नाही मित्रांनो, कारण की हा ऊस मित्रांनो पडतो, त्याच्यामुळं मधामध्ये जाता येणार नाही. मात्र ऊस मित्रांनो जशा आपण बांबू असतात मित्रांनो, बांबू त्याप्रमाणे याचा ऊस जाड असतो मित्रांनो. वजनाला एक खतरनाक आहे मित्रांनो. आणि याची तुम्ही कांड्यामधलं अंतर पण चांगलं आहे मित्रांनो. पूर्व हंगामासाठी याची शिफारस विद्यापीठाने केली आहे, तसेच सुरू सुरूसाठी पण केली आहे. मात्र याची शिफारस ही आडसालीसाठी केली नाही मित्रांनो, कारण की याच्यामध्ये मित्रांनो याच्यामध्ये जे आपण ऊसाला म्हणतो तुरा येतो, हा तुरा याला थोडा ल चौदा महिन्यानंतर याला तुरा यायला सुरुवात होतो आणि आठ सालीमध्ये ऊस आपल्याला सतरा ते अठरा महिने शेतामध्ये तोडायला जमत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं आठ सालीसाठी याची लागण किंवा शिफारस केली नाही मित्रांनो. याच्यामध्ये तुम्हाला एक दिसत असेल हा हिरवा दांडा, हा हा आहे दोनशे पासष्टचा. आमच्या गावातले बियाणं असल्यामुळं थोडं थोडं कुठं कुठं भेसळ होती मित्रांनो. ते काय आपण दोनशे पासष्ट पण चांगला असल्यामुळं आपण काय याची वेग म्हणजे ग्रेडिंग केली नाही मित्रांनो, आहे तसं आपण बेन लावलं, विकत घेतलं होतं चार हजार रुपये टनानं. हे पण चांगलं आहे मित्रांनो. तसेच आपण पुढे जाऊ मित्रांनो. आपण याला पूर्ण झट हे लावली आहे मित्रांनो, झटका मशीन. बघू शकता डुकरं लय ऊस मोडू लागली. एका एकरमध्ये नाही नाही म्हणलं तरी आपलं चार ते पाच टनाचं तोटा या आपल्या डुकराच्या नुकसानीमुळे होऊ लागला. त्याच्यामुळं आपण झटका मशीन लावली आहे. झटका मशीन आपण याच्यासाठी आणली होती डॉलरसाठी, पण आपलं आपण हे ऊसाला हे ऊसाची जाड आहे ऊस मित्रांनो, भरपूर जाड आहे. मी तुम्हाला तोडते वेळेस किती उत्पादन होईल हे सांगणार आहे आणि तुम्हाला आपल्या व्हिडिओवर एक शॉर्ट व्हिडिओ मिळेल मित्रांनो. शॉर्टमध्ये म्हणजे म्हणजे रोप कसे केले आणि आतापर्यंत त्याची वाढ कशी आहे याचे एक शॉर्ट व्हिडिओ आपण एका व्हिडिओमध्ये सर्व फोटो टाकले आहे मित्रांनो. त्यावेळेस आपण व्हिडिओ काय केला नव्हता मित्रांनो. जबरदस्त वाढ आहे दहा महिन्यामध्ये पंचवीस कांडे. आणि मित्रांनो आता आज आहे आज पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या रोजी पंचवीस कांडे झाले आहेत मित्रांनो. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये आपला ऊस जाईल. म्हणजे आज आपल्या आपल्याजवळ अडीच महिने आहेत मित्रांनो. अडीच महिन्यामध्ये एका महिन्यात मित्रांनो ऊसाचे आता चार कांड्यापर्यंत वाढ होते मित्रांनो. तरी आपण तीनच कांडे धरूत तर दोन महिन्यात सहा कांडे आणि त्या पंधरा दिवसात मित्रांनो आपण एक कांडा धरू म्हणजे सात कांडे, सात आणि पंचवीस बत्तीस कांडे मित्रांनो. मित्रांनो या ऊसाचं वजन चांगलं असल्यामुळं आपल्याला याच्यामध्ये अपेक्षित उत्पादन ऐंशी टनापर्यंत जाण्याची आपली एक अपेक्षा आहे मित्रांनो. तर बघूच मित्रांनो किती आपल्याला उत्पादन येते आणि जाते वेळेस याचा आपण नक्की व्हिडिओ करणार आहोत मित्रांनो. मित्रांनो कुठल्याही प्रकारचा जो रोग नाही, काही नाही मित्रांनो. मित्रांनो कांड्याची लांबी काय काही ठिकाणी भरपूर झाली आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, एक नऊ इंचापर्यंत कांडा झाला आहे आणि काही काही ठिकाणी मित्रांनो आखूड कांडे पडले आहेत. मित्रांनो जूनच्या सुरुवातीला जो आमच्याकडे अवकाळी पाऊस पडला होता त्यामुळं ऊस हा आपल्याच पहिल्याच पाण्यामध्ये पडून गेला मित्रांनो. नंतर त्या पडल्यामुळं आपल्याला मजुरामुळं मजूर म्हणले की बुवा तुमचा ऊस पडला आणि आपण जे शेतामध्ये खत आणून ठेवलं होतं ते मजूर म्हणले बुवा तुमचा ऊस पडला, त्याच्यामुळं आम्ही काय खत टाकत नाही. मग आपण याला लास्टचे जे पावसाळी खत नियोजन आहे मित्रांनो ते आपण याचं कॅन्सल केलं मित्रांनो मजूर अभावामुळं.
तर तरी पण मित्रांनो ऊसाची वाढ एक एक नंबर आहे. आणि मित्रा मित्रांनो ऊसावर जी काळोखी आहे मित्रांनो, ऊसावर जी काळोखी आहे, पानाची क्वालिटी मित्रांनो एक लक्षात घ्या शेतकऱ्यांनो, ऊसाचे पानं जेवढी हिरवीगार, जाड आणि लांब असतात मित्रांनो तेवढं आपल्याला उत्पादनामध्ये भर पडते मित्रांनो. कशामुळं? प्रकाश संश्लेषण क्रिया जास्त होते, हिरव हिरव्या पानावर प्रकाश संश्लेषण क्रिया जास्त होत असते, त्याच्यामुळं अन्ननिर्मिती जास्त होते आणि जाड पान असल्यामुळं सूर्यप्रकाश जास्त पानावर पडतो आणि त्याच्यामुळं अन्ननिर्मिती होऊन आपल्याला त्याचा ऊसामध्ये भरपूर फायदा पाहायला मिळतो. मित्रांनो हे साईडचे ऊस थोडे आपल्या झटका मशीनच्या तारावर पडल्यामुळं आपण याला काही काही ठिकाणी बांधून घेतले मित्रांनो. तरी पण एक मला ऊसामध्ये जाण्याची थोडी भीती वाटत आहे. कशामुळं? कारण की मागं मी गेलतो एकदा तर मला गांजेलं डसली, त्याच्यामुळं मी काय आता ऊसामध्ये जाणार नाही मित्रांनो. आपलं ऊस हे ऊसाचं रान हे भिजवण्यासाठीच सोपं असल्यामुळं मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी जर पाणी जर लावलं तर मित्रांनो खाली आपलं पाणी येते मित्रांनो. त्याच्यामुळं मला काय आता जायचं काही जा म्हणजे मधात जायचं काय असतं तेवढं काय धाडस होईन झालं मित्रांनो. तरी पण साईडनं ऊस दाखवतो तुम्हाला मित्रांनो. मित्रांनो बघू शकता कशा प्रकारची वाड्याची क्वालिटी आहे मित्रांनो. वाड्यामध्ये आपले चार ते पाच कांडे लपले आहेत, कारण की याचे तोडती वेळेस आम्ही सांगतो की बुवा तोड तोडणीदारांना जेवढा ऊसाला जेवढे कांडे आहेत त्याच्या पुढून थोडा तोडा तोडा, कारण की आमचा फायदा आहे शेतकऱ्यांचा आणि तुमचा पण आहे, त्यांचं टनेज वाढते आणि आपलं पण टनेज वाढते मित्रांनो. अशा प्रकारचा ऊस आहे मित्रांनो. जात मला शंभर टक्के माहीत नसल्यामुळं तुम्ही मित्रांनो सांगा या व्हरायटीची जात. चला मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ खूप लांब झाला आहे मित्रांनो. मित्रांनो आपल्या चॅनलवर तुम्ही आले आले आणि हा व्हिडिओ बघितला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, माहिती आवडली असेल आणि नवीन असाल चॅनलवर तर मित्रांनो अशा प्रकारचे व्हिडिओ आपण आता इथून पुढे टाकणार आहोत. कारण की दहा वर्षामध्ये आपण जे अनुभव घेतले आहेत त्या अनुभवाच्या बळावर आपण या वर्षीचं यूट्यूब चॅनल या जून महिन्यापासून चालू केलं आहे आणि सर्व पिकाची माहिती आपण देणार आहोत मित्रांनो. त्याच्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.